प्रेक्षक आपण पाहत आहे आपला आवाज. मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी, मराठ्यांच्या लढ्यासाठी, मराठ्यांच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघालेले आहेत. आज मनोज जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये
थोडे मागे.
आदित्य बिर्ला
आज आपल्या पिंपरी चिंचवडच्या पावनभूमीमध्ये आगमन होत आहे. सर्व पिंपरी चिंचवड वासियांच्या वतीने मी त्यांचे सहर्ष स्वागत करण्यास इच्छुक आहोत. आम्ही सर्व व्यवस्था काल झालेली आहे. आमच्या प्लॅनिंगनुसार आम्ही सर्व पद्धतशीर त्यांच्या नियोजनामध्ये शब्दबद्ध झालेलो आहोत. त्याच्या पुढील कार्यवाहीसाठी आम्ही तत्पर आहोत. तुम्ही हा जोश पाहिला असेल या समाजाचा की आपले जे नेते, काल मी त्यांना लोणीकंद फाट्यावर भेटलो, त्यांच्या समाजाबद्दल त्यांची जी मानसिकता होती ती त्यांच्या देहबोलीत दिसत होती. त्या सर्वांना या जरांगे पाटलांच्या आमच्या मराठा योद्ध्याला सामर्थ्य देण्यासाठी आमचा हा समाज, पिंपरी चिंचवड समाज बहुसंख्येने उपस्थित आहे आणि आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत की जरांगे पाटील साहेबांचे कधी पाऊल या पुण्यभूमीमध्ये पडत आहोत आणि आम्ही आतुरतेने त्यांची वाट पाहत आहोत, कधी जरांगे पाटील येतील आणि आम्ही त्यांना कडकडून भेटू अशी आमची आतुरता लागलेली आहे. त्यासाठी आम्ही सर्व सज्ज आहोत आणि हा उत्साह तुम्ही पाहतच आहात की समाज एकजुटीने जरांगे पाटलांच्या बाजूने उभा आहे आणि जे त्यांचं मागणं मान्य आहे ते आम्ही मिळवूनच राहणार आणि त्यासाठी त्यांच्या गंभीर भूमिकेसाठी आमचा सर्व समाज एकमुखीने त्यांच्या शेवटपर्यंत बाजूला राहील याची मी सर्वांच्या वतीने हमी देतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन धन्यवाद देतो.
तर मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, काही युवक आपल्या सोबत आहेत. आजच्या या सकल मराठा जे आहेत त्यामध्ये उपस्थित आहेत ते तरुण आहेत. खरं तर आरक्षणाचा हा मुद्दा तो जरांगे पाटलांनी निघालेला आहे. अनेक आंदोलन झाली, शासनाच्या मार्गाने ज्येष्ठ पण सहभागी आहेत. तरुणांसाठी खरं तर नोकरीसाठी पुढच्या पिढीसाठी हा महत्वाचा प्रश्न आहे. काय भावना?
सरकारने आजपर्यंत म्हणजे गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये अनेक सरकार आली, परंतु कोणीही आमची आरक्षणाची मागणी पूर्ण केली नाही. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांपासून म्हणजे त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये लाखो शेतकऱ्यांनी दरवर्षी आत्महत्या केलेली आहे. अनेक विद्यार्थी असतील, अनेक मराठा तरुण असतील, ते शिक्षण, नोकरी याच्यासाठी पैसे नाही म्हणून आत्महत्या केल्या. मराठा क्रांती मोर्चा अठ्ठावन्न झाले, त्याच्यानंतर आमचं परत आंदोलन झाली, त्याच्यामध्ये शेकडो मराठा समाज बांधवांनी आत्महत्या केल्या. मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आम्ही एक महिन्यात आरक्षण देतो, एक महिना, दोन महिने, मुदतवाढ, पंधरा दिवस असं करत करत सहा महिने गेले. मराठा समाजाला आणि जरांगे पाटलांना फसवत फसवत दिशाभूल करत आलेले आहे आणि फक्त चर्चेची गुऱ्हाळं चालू ठेवलेली आहे. परंतु आता आम्हाला निर्णायक लढा द्यावा लागतोय आणि निर्णायक लढ्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आम्ही मुंबईला जाणार, आरक्षण भेटलं तर गुलाल घेऊन जाणार जसे पाटील म्हणले तसे, आणि नाही भेटलं तर मुंबई चक्काजाम करणार म्हणजे करणार.
मराठ्यांना पहिल्यांदा असं एक नेतृत्व मिळालं आहे ज्यांनी घरात तुळशीपत्र ठेवून अगदी मुलं बाळं सगळ्यांना बाजूला ठेवलेली आहे. खास करून मराठा समाज ते लढतंय कसं बघ
आज इतकी आंदोलनं झाली, पहिल्यांदा असा कुणीतरी एक नेता भेटला आपल्या साहेबांनी इतकं जबरदस्त हे केलंय आणि त्यांच्या पाठीशी सगळा मराठा समाज उभा राहिला. आता नाही तर परंतु या भूमिकेने त्यांनी ठाम भूमिका घेतली. अजून सरकारने आम्हाला सात महिने घरावर ठेवलं. त्या सात महिने आश्वासन स्वराज्याच्या शिवरायाच्या शब्दाची पण माघारी केलं. तात्पुरतं आता आम्हाला नको, आम्ही आता मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय येणारच नाही. त्यासाठी आमची सर्व युवक संघटना, सगळी मुलं, माता भगिनी सर्व उपाशी तपाशी का होईना पण तिथपर्यंत पोहोचणार आणि मुंबई जाम करणारच.
मुंबई जाम करण्यासाठी निघालेला मराठा सकल मराठा बांधव आहे. खरं तर त्या पद्धतीने या ठिकाणी आपण गर्दी पाहतोय सकल मराठा बांधवांची. ज्येष्ठ आहेत, युवक आहेत, त्याचबरोबर महिला भगिनी सुद्धा आहेत. काही मराठा नेतृत्व जरांगे पाटील मुंबईकडे निघालेले आहे. मराठा मुंबई जाम करणार आहे. आपल्या आंदोलन कशा पद्धतीने सुरू आहे, मराठ्याच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या आता तरी होतील का, काय वाटतं?
मराठ्यांच्या मागण्या या पूर्ण झाल्याच पाहिजेत. जरांगे पाटील सर खूप चांगल्या प्रकारे भागदौड करत आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही समस्त महिला वर्ग त्यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा आहे.
ताई, काय सांगशील, जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये आपल्या पावन पिंपरी चिंचवड शहरामध्ये येणार आहे, काय वाटतंय, कशा पद्धतीने स्वागत केलं जाणार आहे, काय मागण्या आहेत?
जरांगे पाटील चिंचवड शहरात येत आहेत, तर आम्ही महिला भगिनी त्यांच्या स्वागतासाठी इथं आहोत. तसेच सर्व आम्ही इथं बैलगाड्या सुद्धा त्यांच्यासाठी सजवला आहे. बैलगाड्यात त्यांना आम्ही पिंपरी पिंपरी चिंचवडच्या रस्त्यावरून त्यांना आम्ही असं जंगी महिला सुद्धा त्यांचं स्वागत करणार आहे. आणि अशाच प्रकारे आम्हाला असं वाटतं की आमची पिढी गेली पण आमच्या पुढच्या पिढीला सुद्धा मराठा आरक्षण हे भेटलंच पाहिजे, म्हणून आम्ही मुंबईपर्यंत जाणार आणि मुंबई ही जाम करणारच आणि मराठा आरक्षण मिळवूनच राहणार.
व्हॅनिटी व्हॅन सुद्धा जरांगे पाटलांसाठी आणण्यात आलेली आहे, परंतु पिंपरी चिंचवडमध्ये जरांगे पाटील आल्यानंतर त्यांच्यासाठी खास करून बैलगाडी सजवण्यात आलेली आहे आणि या बैलगाडीतून या पावन पिंपरी चिंचवड शहरातून जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहे. मराठा बांधवांच्या जे काही त्या ठिकाणी प्रश्न आहेत, मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे आणि यासाठी सकल मराठा बांधव मुंबईमध्ये त्या ठिकाणी मुंबई जाम करणार आहे. मराठा बांधवांच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचं कशा पद्धतीने या ठिकाणी स्वागत करत आहे ते आपण या ठिकाणी पाहिलेले घोषणा होऊन जाऊ.
छोटीशी चिमुरडी आपल्यासोबत आहे. तुझ्या काय भावना आहेत, काय सांगशील?
जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा.
पूर्ण नाव काय? पूर्ण नाव सांग.
लाख मराठा.
रुद्रा.
जय शिवाजी.
बर, जरांगे पाटलांबद्दल काय म्हटले परत एकदा बोल.
जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जाऊ, जय
जय शिवराय.
अगदी चिमुकली आहे, जय जिजाऊ जय शिवरायचा नारा देत जरांगे पाटील आगे बढो असं चिमुकलीने भावना व्यक्त केली. काय सांगा?
अं, सर्वप्रथम आपला आवाजचे आम्ही आभार मानतो. अं, खऱ्या अर्थाने ही लढाई हक्काची आहे आणि ही लढाई कायदेशीर चाललेली आहे. कायद्यामध्ये, घटनेमध्ये सांगितलं जातं की तरतूद नाहीये, पण ओबीसी प्रवर्गामध्ये पहिल्यापासून ज्या पद्धतीने घटना निर्माण झाली आणि जातीनिहाय ज्या पद्धतीने आरक्षण पडली गेली पडली गेली त्यामध्ये मराठ्यांना हे आरक्षण, फक्त मराठ्यांना आरक्षण हे ओबीसी प्रवर्गामध्ये कुणबी ह्या सदरेखाली दिलं गेलं होतं. पण आज पाहिलं आपण की जरांगे पाटलांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने आपण मेहनत करून जवळजवळ पन्नास ते पंचावन्न लाखच्या नोंदी त्यांना मराठाच्या आरक्षणाच्या साठीच्या कुणबीच्या सापडलेल्या आहेत. पण आज ह्या सगळे पुरावे उपलब्ध करून देऊन सुद्धा जाणीवपूर्वक सरकारकडनं, राज्य सरकारकडनं त्याचं योग्य प्रकारे सर्वेक्षण झालं नाही. जोपर्यंत इथपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण काही कारवाई करायची नाही. आणि आज ज्यावेळेस जरांगे पाटलांना मिळणारा लाखोंचा प्रतिसाद पाहता, आता आम्ही news मीडियामध्ये बघतो, खाली पट्ट्या येतात, सुप्रीम कोर्टाकडनं आता बोर्डवर घेतलं गेलेलं आहे किंवा काय. म्हणजे मला सांगायचं उद्दिष्ट काय की तुम्ही आम्ही ज्यावेळेस पेटून उठावं का लागतं आम्हाला या मागणीसाठी? हा देश स्वतंत्र झालेला आहे आणि मराठ्यांचा सगळ्यात मोठा या मातृभूमीच्या संरक्षणासाठी गेल्या हजार वर्षाची परंपरा आहे मराठ्यांची. आम्ही म्हणत नाही फक्त मराठ्यांची आहे, पण मराठा हा मोठ्या भावा भावाप्रमाणे छातीचा पोट करून मुघलाई आदिलशाही समोर लढलाय. अगदी तेव्हाच्या काळापासून, महाराजांच्या काळापासून या मराठ्यांचं तेवढं मोठं योगदान, बलिदान आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आज परिस्थिती अशी की सात कोटी मधल्या जवळजवळ चार कोटी भिकेला लागलेली लोक आहेत. त्यांच्याकडे शिक्षण नाही, सवलती नाही म्हणून एज्युकेशन होऊ शकत नाही, त्यांच्याकडे भूमी का भूमिहीन आहेत, जमिनी नाही. म्हणजे असे जर पन्नास ते साठ टक्के जनता आहे तर ह्यांचा विचार कोण करणार? म्हणजे याच्या पुढे जाऊन धाडसाने बोलतो की हा एकमेव आपला देश असेल जगाच्या पाठीवरती की जातीवर ठरवतो गरीब गरीब कोण श्रीमंत कोण. तर असं नाही व्हायला पाहिजे. विचार करा, जितका मोठा या इतका मोठा समाज इतक्या यातना पण मोठ्या आहेत. त्यामुळे ह्या यातना, आमच्या यातना पूर्ण आमच्या यातना ह्या थांबण्यासाठी आम्हाला आरक्षणाच्या सवलती मिळेपर्यंत आता आम्ही थांबणार नाही. आता आम्हाला यातना द्यायची वेळ आलेली आहे, इतक्या इतक्या आम्ही यातना झालेली आहे.
आता आता आम्ही थांबणार नाही. अतिशय तीव्र भावना आहे. दादा, काय भावना व्यक्त केली?
तुम्ही बोला राजा, तू बोल,
आज एक मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराजांपासून महाराष्ट्र घडवण्यासाठी एकजुटीने तयार झाला आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज सर्व जाती जाती जमातीला घेऊन उभा राहिला.
तू बोल तू.
राहिला आणि तिथून महाराष्ट्र उभा राहिला. आणि आज मराठी हा मोठा समाज आहे महाराष्ट्रामध्ये. अशा मोठ्या समाजाला आज वंचित राहावं लागतंय शिक्षणापासून. बेसिक गोष्टी आज जर शिक्षणाबद्दल जर मराठा उभा राहिला, त्यांना उचित ऍडमिशन ठिकठिकाणी मिळालं, तरुणांना मिळालं, तरुणींना मिळालं, तर महाराष्ट्र चांगल्या प्रकारे, ह्यापेक्षा चांगल्या प्रकारे उभा राहू शकतो आणि देशाला वेगळं मार्ग दाखवू शकतो. आणि अशा मार्ग दाखवलेल्या मराठ्याला आम्ही नेहमीच साथ देणार आहे. आणि जरांगे पाटील हे आमचे नेतृत्व सांभाळत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाला आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे. त्या अनुषंगानं पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागं उभा आहे, मराठा पाठीमागं उभा आहे आणि ते मराठ्याला सहमत देणारे अनेक जातीचे लोक आहेत, ते पण आमच्या बरोबर येणार आहेत, यात काही शंका नाही. आणि पुन्हा एकदा चिंचवडवासियाच्या वतीनं मी जरांगे पाटील यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत असे जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराज.
महाराष्ट्र असणारे जरांगे पाटील थोड्याच वेळात पिंपरी चिंचवड शहरामध्ये येणार आहेत. सकल मराठा बांधव पिंपरी चिंचवड यांच्या वतीने या ठिकाणी अतिशय अचूक नियोजन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन भरत शिवराजचा मी atulpardeshi, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.